गोड बातमी कळताच अधिपतीचं मन पलटून दिली अक्षराची साथ. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आता इकडे भुवनेश्वरी आजीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते आजीला, लवकरात लवकर सुनबाई घरी परत आल्या पाहिजे. आता आम्हाला असं होतंय सुनबाई केव्हा घरी येईल, एक एक क्षण आम्हाला एक एक वर्षाचा वाटतोय. लवकरात लवकर सुनबाई आल्या पाहिजे आणि आमचं लग्न झालं पाहिजे. तेवढ्यात लगेच आजी पण म्हणते, भुये आता तू अजिबातच काळजी करू नको, सुनबाई लवकरात लवकर आता घरी येईलच. तू तिच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या आहे ना, तू ती लहान मुलांची शाळा पण तिथे चालू करणारच आहे ना, त्याच्याने सुनबाई लवकरात लवकर घरी येईल. तेवढ्यात भुवनेश्वरी पण बोलते, हो असंच झालं पाहिजे, सुनबाई लवकरात लवकर आली पाहिजे. तेवढ्यात तिथून अधिपती येतो. आता भुवनेश्वरी अधिपतीला म्हणते, अधिपती जरा 2 मिनिटं थांबा, आम्हाला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात अधिपती पण बोलतो, बोला ना साहेब तुम्हाला काय बोलायचं आहे. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी पण म्हणते, तुम्ही लवकरात लवकर जाऊन सुनबाईंना परत घरी घेऊन या. हे ऐकून अधिपतीला ते एकदम शॉक लागतो. अधिपती बोलतो, म्हणजे नेमकं तुम्ही काय बोलताय, मला काही एक कळत नाहीये. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईंना जाऊन घरी घेऊन या म्हणजे त्यांना तुम्ही आणायला जाते, घरी यायला तयार झाले, आम्ही त्यांच्या मागण्या सगळ्या मान्य केल्या आहे आणि तुम्ही त्यांना जाऊन घरी परत घेऊन या. हे ऐकून अधिपतीचा आनंद तर गगनात मावत नाही. अधिपती बोलते, एकदम भारी काम झालं आहे साहेब, मी लवकरात लवकर जातो, आत्ताच जातो आणि मास्तरीनबाईंना घरी घेऊन येतो. तुम्ही घरातली एकदम तयारी करून ठेवा, एकदम तुम्ही ढोल ताशावाल्यांना बोलवून ठेवा. तेवढ्यात भुवनेश्वरी पण बोलते, हो हो अधिपती, आम्ही सगळं करतो, आम्ही ढोल ताशावाल्यांना बोलवतो, घर सजावट करतो, आम्ही दुर्गीला सांगतो घर सजावट करून ठेव आणि तू लवकरात लवकर जाऊन अक्षराला परत घरी घेऊन ये. तेवढ्यात अधिपती बोलतो, आत्ताच लगेच मी निघतो. आणि अधिपती पण अक्षराला आणायला जातो. आणि तेवढ्यात तेच अधिपती पण अक्षराच्या घरी पोचतो आणि तो म्हणतो, चला मास्तरीनबाई घरी, असं म्हणून अक्षरा पण अधिपतीसोबत घरी येते. आणि अक्षरा अधिपतीसोबत घरी आल्यावरती भुवनेश्वरी तर तिचे एकदम स्वागत करते, ढोल ताशावाल्यांना बोलवून ठेवते, एकदम सुनबाई welcome असं ती तिथे लिहिते. हे बघून तर अक्षराला एकदम शॉक लागतो. अक्षराला असं मनात ती विचार करते, या लग्नासाठी काही एक करू शकता. एक वेळ अशी होती त्यांनी मला घराच्या बाहेर हात धरून हाकललं होतं आणि एक वेळ आता अशी ते माझे स्वतःहून स्वागत करताय, ह्या कशा वागता बरं भुवनेश्वरी मॅडम, असं अक्षराला पण मनात त्या भुवनेश्वरीविषयी एकदम प्रचंड राग आलेला राहतो. पण वरून अक्षरा तसं काही पण एक दाखवत नाही. तेवढ्यात अक्षरा म्हणते, बस करा बस करा, आता मी घरी आली, बंद करा हे सगळं. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, बंद करा कसं, आता तुम्ही घरी आला तर तुमच्या आवडीनुसारच सगळं या घरात होईल. हे ऐकून अधिपतीला पण एकदम आनंद होतो. चारुहास पण एकदम खुश झालेला राहतो, कारण की आता अक्षरा घरी परतलेली राहते. चारुहासला पण हेच हवं राहतं, अक्षरा लवकरात लवकर घरी येईल. आणि अक्षरा आता घरी आली, आता चारुहासला पण एकदम आनंद झालेला राहतो. आता पुढे चारुहास काय करेल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की चारुहास असा काही सहजासहजी भुवनेश्वरीशी लग्न करणारच नाही. आणि आता अक्षरा घरी आल्यावरती अक्षरा तर बाळाबद्दल सगळं अधिपतीला सांगून टाकणार आहे. आणि अक्षराने सगळं बाळाबद्दल अधिपतीला सांगितल्यावरती अधिपतीचं भुवनेश्वरीविषयीचं मत आणि अधिपतीचं भुवनेश्वरीविषयीचं मत पलटून आता अधिपती अक्षराची साथ देणार आहे. असं काहीसं मालिकेच्या आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि चारुहास काही भुवनेश्वरीचे आता काही लग्न करणार नाही आणि चारुहास असं काही भुवनेश्वरीसोबत करेल, भुवनेश्वर तर चांगलेच गोत्यात येईल. आणि आता ह्यावेळी अधिपती पण अक्षराचीच साथ देणार आहे, कारण की आता अधिपतीला पण बाळाबद्दल कळलेलं राहतं. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.